हॅलो, तर आज मी बनवला आहे खिचडी भात. शेंगदाणे घालून खिचडी भात बनवलेला आहे. हा ईद्रायणी तांदळापासून बनवला आहे, एकदम मस्त झाला आहे. आपल्याला त्यासाठी लागणार आहे 4 वाट्या इंद्रायणीचे तांदूळ घेतले आहेत मी व 1 वाटी मूगडाळ. ही मूगडाळ आपल्याला तांदळावर टाकून मिक्स करून घ्यायची आहे. एकदम मस्त लागते ईद्रायणी तांदळाची खिचडी, तुम्ही नक्की बनवून बघा. पाहू शकता मी धुवून घेतले आहेत तांदूळ. तांदूळ दोनच पाण्याने धुवायचे आहेत, कारण 3-4 पाण्याने धुतले तर चव निघून जाते, म्हणून दोनच पाण्याने धुवायचे. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला 1 वाटी शेंगदाणे, तूप, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडंसं हिंग, फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरं, मीठ, हळद, 1 चमचा धने पावडर. आपण कुकरमध्ये भात करणार आहोत. पाहू शकता मी कुकर ठेवला आहे गॅसवर. कुकर गरम झाला की त्यात आपण तेल टाकून घेणार आहोत. एकदम मस्त लागतो शेंगदाणे घालून खिचडी भात, तुम्ही नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुकरमधलं तेल गरम झालं की आपल्याला त्यात मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे. जिरं पण छान फुलले पाहिजे. या प्रकारे आपल्याला फोडणी मस्त बसते. लसूण, गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. थोडंसं हिंग, 3 मिरच्या, हिरवी मिरची घातली आहे मी, थोडासा कढीपत्ता हलवून घेऊन आपल्याला लगेच धने पावडर टाकून घ्यायची आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे. त्यात हळद, आपण जे तांदूळ धुवून ठेवले होते मूग डाळ व तांदूळ एकत्र केलेले, ते घालायचे आहेत आपल्याला फोडणीत व छान फोडणीत 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. त्यात लगेच आपण घालणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणे घातले की ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की एक साईडला मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते गरम पाणी पण ओतून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता जेवढं आपलं तांदूळ आहे त्याच्यात दुप्पट आपल्याला पाणी ओतायचं आहे तांदळामध्ये. 1 वाटी आपली मूग डाळ पण वाढली आहे, म्हणून मी त्या वाटीने 9 वाटी पाणी घेतलं होतं. पाहू शकता एकदम मस्त होतं भात. खूप ईद्रायणी तांदळाला पाणी लागत नाही, म्हणून थोडंसं कमीच पाणी घालायचं ईद्रायणी तांदळाला. छान असं आपल्याला मिक्स करून झालं की त्यात आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत.
व एक चमचाभर आपल्याला तूप पण टाकायचं आहे. मस्त वास येतो आपल्या खिचडीला तूप टाकल्यानंतर. थोडीशी कोथिंबीर पण आपल्याला लगेच टाकायची आहे. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे व त्याला झाकण लावून आपण 3 शिट्ट्या मारून घेणार आहोत कुकरला. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा. पाहू शकता 3 शिट्ट्या झाल्या आहेत. पूर्ण वाफ जाऊ द्यायची शिट्टीमधून, पाहू शकता तुम्ही. व मग नंतर आपल्याला कुकर काढायचा आहे. मस्त झाला आहे आपला भात. पाहू शकता शेंगदाणे किती छान दिसत आहेत खिचडी भातावर. शेंगदाण्याचा आपण खिचडी भात बनवला आहे, एकदम मस्त होतो. हा इंद्रायणीचा भात आहे, त्याच्यामुळं एकदम सुगंध सुटला आहे. एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. हे पहा, शेंगदाणे घालून तुम्ही नक्की खिचडी भात बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. चमक पण एकदम मस्त आली आहे. पाहू शकता तयार आहे आपल्या खिचडी भात. वरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. एकदम मस्त दिसत आहे व चवीला पण एकदम मस्त लागतो खिचडी भात. तुम्ही नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तुम्ही माझे सारखे व्हिडिओ बघता त्यामुळे धन्यवाद.